तर कळवा येथील सहकार विद्या प्रसारक मंडळ संचालित शाळेमध्ये उपोषण आहार दिला जात असलेल्या दुपारच्या वेळेस पंचेचाळीस विद्यार्थ्यांना विषबाधा झाली असून त्यांना उपचाराकरिता छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलंय. तर आपल्या प्रतिनिधी संजीवनी वैजल या त्या ठिकाणी उपस्थित आहेत, तर त्यांच्याकडूनच जाणून घेऊया तेथील परिस्थितीचा आढावा.
कळवा येथील सहकारी विद्यालयामध्ये पंचेचाळीस विद्यार्थ्यांना दुपारच्या वेळेस जे जेवण दिलं जातं त्याच्यामध्ये विषबाधा झालेली आहे. आपण सध्या आलेलो आहे अ, सहकारी विद्यालयामध्ये. आपण माझ्या मागे पाहाल ही जी शाळा आहे कळवामध्ये, त्या शाळेमध्ये स- जे पंचेचाळीस विद्यार्थी होते त्यांना दुपारच्या वेळेस भात व मटकीची आमटी आलेली होती. त्या अ, दिल्यानंतर त्यांना पोटात दुखायला व उलट्या व्हायला सुरुवात झाली. त्याच दरम्यान या शाळेच्या अ, अ, जे शिक्षक आहेत त्यांनी जवळच्या अ, छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. त्यानंतर त्यांच्यावर उपचार देखील सुरू करण्यात आलेला आहे. अ, आपण पालकांकडनं आणि अ, जे विद्यार्थी आहेत त्यांच्याकडनं माहिती घेतली तेव्हा असं माहिती मिळाली आहे, जी मटकीची आमटी दिली होती ती खराब झालेली होती व त्याच्यामध्ये किडे देखील आढळलेले होते. त्यांनी विद्यार्थिनीच्या मावशींना सांगितलं तरी देखील ते त्यांना खायला लावलं, असं ते विद्यार्थींचं व पालकांची माहिती मिळालेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्टसह संजीवनी Vaijal, news Marathi twenty-four by seven, Mumbai.
तर या होत्या आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.